आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. नो your DigiPin portal अलीकडेच कोणी सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे संचार मंत्रालयाने. प्रश्न 2, पंचशूल पल्स नावाचे कम्युनिटी रेडिओ स्टेशन अलीकडेच कुठे सुरू करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड राज्यामध्ये. प्रश्न 3 पाहूया. भारतातील पहिली जीन एडिट केलेली मेंढी अलीकडेच कुठे विकसित करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर इथे. प्रश्न 4, DRDOने अलीकडेच क्वांटम टेक्नॉलॉजी रिसर्च सेंटर कुठे सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न 5, CIIचा A New Journey Towards Development प्रकल्प अलीकडेच कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न 6 पाहूया. जागतिक भूक दिन 2025 अलीकडेच कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 28 मे. प्रश्न 7, PM E drive योजनेअंतर्गत जास्तीत जास्त इलेक्ट्रिक बसेस कोणाला मिळतील? तर त्याचं योग्य उत्तर आहे बेंगळुरू राज्याला. प्रश्न 8, दरवर्षी आंतरराष्ट्रीय संयुक्त राष्ट्र शांती सैनिक दिन कधी साजरा केला जातो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, नोट डाऊन करून घ्या. तर त्याचं योग्य उत्तर आहे 29 मे. प्रश्न 9, अलीकडेच अनिल कुंबळे यांना कोणत्या राज्याच्या वन आणि वन्यजीव विभागाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक राज्याच्या. प्रश्न 10, केरळ किनाऱ्याजवळ मालवाहू जहाज MSC ELSA 3 बुडाले, ते कोणाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लायबेरिया. प्रश्न 11, अलीकडेच सापडलेला शिस्तुरा डेन्सिक्लावा म्हणजे काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मासा. माशाची प्रजाती ही सापडली आहे. प्रश्न 12, किलौआ ज्वालामुखीचा नुकताच उद्रेक झाला, तो कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे USA मध्ये. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. प्रश्न 13, बिहार राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे नितीश कुमार. प्रश्न 14, अलीकडेच ई हंसा कोणाकडून स्वदेशीरित्या विकसित केले जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नॅशनल एरोस्पेस लॅबोरेटरीज. प्रश्न 15, नुकताच विश्व मधमाशी दिवस 2025 कधी साजरा केला गेला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 20 मे. प्रश्न 16 पाहूया. कोणत्या देशाने अलीकडेच भारतीय पर्यटकांसाठी व्हिसामुक्त प्रवेश सुविधा प्रदान केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फिलिपिन्स देशाने. प्रश्न 17, ऑपरेशन सिंदूर अंतर्गत सर्वात तरुण योद्धा म्हणून लष्कराने अलीकडेच सन्मानित केलेला 10 वर्षीय श्रवण सिंग कोणाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंजाब राज्याशी. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तर या श्रवण सिंग यांनी जेव्हा ऑपरेशन सिंदूर चालू होतं, म्हणजे युद्ध चालू होतं, तेव्हा सैनिकांसाठी तो खाण्यापिण्याच्या वस्तू घेऊन जायचा. प्रश्न 18, अलीकडेच 2025ची फॉर्म्युला वन मोनाको ग्रांप्री कोणी जिंकली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लँडो नॉरिस. प्रश्न 19, अलीकडेच अंतराळ उद्योग धोरण कोणी सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू राज्याने. प्रश्न 20, आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये दोन डेकॅथलॉन पदके जिंकणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेजस्विन शंकर. प्रश्न 21, कोणत्या देशाचे राष्ट्रपती सॅन्टियागो पेना पॅलासिओस भारताच्या राजकीय भेटीवर येणार आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पॅराग्वे. प्रश्न 22, यशोदा AI उपक्रम कोणी सुरू केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रीय महिला आयोगाने. प्रश्न 23, अलीकडेच कोणत्या राज्यातील नागशंकर मंदिर कासवांच्या संवर्धनासाठी समर्पित करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आसाम राज्याने. प्रश्न 24, सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला संचालक कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे आरती सरीन. प्रश्न 25 पाहूया. 100% रेल्वे विद्युतीकरण साध्य करणारे कोणते 24वे राज्य बनले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. असेच रोजचे chalu ghadamodi current affairs पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.